नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mahasarkari Nokari या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण टी टी ई टीचा जो कट ऑफ आहे त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. बरेच जण मेसेज करत होते की सर टी ई टीचा कट ऑफ किती असतो, प्रश्न बाद झाल्यास मार्क बाद झाल्यास किती कट ऑफ लागेल. तर याविषयी आपण डिस्कस करू की समजा प्रश्न बाद झाले, एक प्रश्न बाद झाला, दुसरा दोन प्रश्न बाद झाले तर किती कट ऑफ लागेल आणि कास्टमध्ये कितीला पासिंग आहे, ब्याऐंशीला पासिंग आहे का त्र्याऐंशी मार्काला पासिंग आहे, यामध्ये पण बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन आहे. तर एकदा हे कन्फ्युजन क्लिअर करण्यासाठी हा व्हिडिओ आपण करत आहोत. तर आपण पाहू हे कट ऑफ मार्क्स नेमके किती असतात कॅटेगरीसाठी आणि ओपनसाठी, आणि प्रश्न बाद झाल्यास किती मार्काला पासिंग असू शकतं यासंबंधी आपण चर्चा करणार आहोत. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा, कॅटेगरीमध्ये कॅटेगरीमध्ये ब्याऐंशी मार्कालाच पासिंग आहे. कोणी म्हणत असेल त्र्याऐंशी मार्काला पासिंग आहे, तर त्र्याऐंशी मार्काला पासिंग नाही आहे, ब्याऐंशी मार्कांसाठीच पासिंग असतं कॅटेगरीमध्ये. क आपण जर कॅटेगरीमध्ये ब्याऐंशी मार्क म्हणतोय तर हे टक्केवारी किती येते ब्याऐंशी मार्क म्हणजे चोपन्न पॉईंट सहासष्ट. चोपन्न पॉईंट सहासष्टला आपण काय करतो, राऊंडअप करतो. म्हणजे चोपन्न पॉईंट सहासष्टला आपण काय म्हणतो, पंचावन्न टक्के पंचावन्न टक्के कन्सिडर करतो. तर ब्याऐंशी मार्क हे पासिंग म्हणजे कट ऑफ आहे टी ई टीसाठी. त्र्याऐंशी मार्कसुद्धा आहेत, पण ब्याऐंशी ह्या सगळ्यात मिनिमम मार्क्स आहेत. ब्याऐंशी मार्क तरी तुम्हाला पडले तरी तुम्ही टी ई टी क्वालिफाय होता. चोपन्न पॉईंट सहासष्ट टक्के होतात, मग त्याला राऊंड ऑफ होऊन ते पंचावन्न कन्सिडर केले जातात आणि तुम्ही पास होता. ठीक आहे, कॅटेगरीसाठी पंचावन्न टक्क्याचा नियम आहे आणि ओपन कास्टसाठी साठचा नियम आहे. ओपन कास्टसाठी काही प्रॉब्लेम नाही, ओपन कास्टला नव्वद मार्काला पासिंग आहे. आता हा दुसरा एक प्रश्न होता की जर तुमचा जर एखादा प्रश्न बाद झाला समजा, तर प्रश्न बाद झाल्यास किती पर्सेंटला पासिंग असेल तुम्हाला, म्हणजे समजा एखादा प्रश्न बाद झाला तर आपल्याला त्याचे मार्क मिळतात का? तर पहा, जर एखादा प्रश्न बाद झाला तर त्याचे तुम्हाला मार्क मिळत नाहीत. पण प्रश्न बाद झाल्यास समजा एखादा प्रश्न बाद झाला तर त्यावेळेस काय होतं, तुमचे मार्क्स हे एकशे एकोणपन्नासपैकी काउंट होतात. म्हणजे जर एखादा मुला मुलगा कॅटेगरीमध्ये असेल तर त्याचे मार्क कसे काउंट होतात, एकशे एकोणपन्नास गुणिले पंचावन्न भागिले शंभर, म्हणजे त्याचे टक्केवारी एकशे एकोणपन्नासपैकी पंचावन्न टक्के कन्सिडर केली जाते. तशा वेळेस टक्के बघा किती येतात, तशा वेळेस टक्के येतात एक्क्याऐंशी पॉईंट पंच्याण्णव, म्हणजे तरीसुद्धा ब्याऐंशीलाच पासिंग होते. तर फायदा कुठे होते पहा, जर प्रश्न दोन बाद झाले तर अशा वेळेस एकशे अठ्ठेचाळीसपैकी पंचावन्न टक्केचे मार्क्स काढले जातील कॅटेगरीवाल्यांसाठी, तर अशा वेळेस एक्क्याऐंशी पॉईंट चाळीसला पासिंग येऊ शकतं. तर एक्क्याऐंशी पॉईंट चाळीस म्हणजे एक्क्याऐंशी मार्कावरसुद्धा तुम्ही काय होऊ शकता, टी ई टी क्वालिफाय होऊ शकता कॅटेगरीमध्ये. सेम सि सिच्युएशन कशी कशी असणार आहे, ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे. जेवढे मार्क्स जेवढे प्रश्न बाद होतील तेवढ्या मार्क्स कमी कमी पकडून तुम्हाला कट ऑफ हा लागणार आहे. दोन प्रश्न बाद झाले तर तुम्हाला एक्क्याऐंशी मार्काच पासिंग होईल आणि <clears throat> एक प्रश्न बाद बाद झाला तर तरी तरीसुद्धा तुम्हाला ब्याऐंशी मार्काच पासिंग राहू शकतं.
ठीक आहे. तर एक कन्फ्युजन होतं ते ब्याऐंशी जनरली जर प्रश्न बाद नाही झाले तर ब्या ब्याऐंशी मार्काला नॉर्मल पासिंग आहे आणि ओपनवाल्यांसाठी नव्वद मार्काला पासिंग आहे. प्रश्न बाद झाल्यास, एक प्रश्न बाद झाल्यास एक्क्याऐंशी पॉईंट पंच्याण्णव मार्काला पासिंग होते, म्हणजे ब्याऐंशीलाच पासिंग होते. आणि प्रश्न दोन बाद झाल्यास एक्क्याऐंशी पॉईंट चाळीस म्हणजे एक्क्याऐंशी मार्काला पासिंग होते कॅटेगरीसाठी. ठीक आहे. तर अशा प्रकारचा प्रश्न बाद झाल्यानंतर कॅल्क्युलेशन्स चेंज होतात टक्केवारीमध्ये, पंचावन्न टक्के आणि साठ टक्केमध्ये. अशाच प्रकारच्या तुमच्या प्रश्नांसाठी आपण व्हिडिओ बनवत असतो. T E T, C T E T, शिक्षक भरती, टेट परीक्षा याविषयी नवीन अपडेटकरिता आणि मार्गदर्श मार्गदर्शनाकरता आपण आपल्या चॅनलला, टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन होऊ शकता. टेलिग्राम चॅनलची जी काही लिंक आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिली जाईल. आणि नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूबच्या. धन्यवाद.